नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र निकी आता रायाच्या गळ्यामध्ये पट्टा घालत असते, तेव्हा राया तिला सांगतो, हे बघ, आई, बाई आणि गाई यांच्यावर मी कधीच हात उचलत नाही, त्यामुळे त्या गोष्टीचा तू फायदा घेऊ नकोस, तू लांब राहा. तेव्हा निकी म्हणत असते, हो ना, मग हे तर माझ्यासाठी अगदी सोपं झालं आता, आता तर मी तुझ्या गळ्यामध्ये पटकन पट्टा घालू शकते. आणि हे मात्र जय बघत असतो आणि त्याला फारच आनंद होत असतो. आणि इकडे मात्र आता राया मागे मागे पाऊल टाकतो, परंतु त्याच वेगाने निकी त्याच्या पुढे पुढे पाऊल टाकत असते आणि आता ती मात्र त्याच्या चेहऱ्यापर्यंत पोहोचते. इतक्यातच तिथे मंजिरी येते आणि तिचा हात बाजूला करते आणि जोरातच तिच्या कानामागे वाजवते. तर तेवढ्यात मात्र आता तिथे हे सगळं जय बघत असतो आणि त्याला खूपच राय राग येत असतो की आता सगळा प्लॅन खराब झाला. तेवढ्यात आता मंजिरीला तिथे बघून रायाला खूपच आनंद होतो. राया आता त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो. तर आता मंजिरी म्हणते, तो एका बाईवर हात उचलू शकत नाही, पण मी तर उचलूच शकते ना, त्यामुळे त्याच्यापासून लांब राहायचं. आणि असं म्हणून आता ती पुन्हा एकदा सगळ्यांसमोर निकीचा अपमान करते आणि आता निकीचा राग प्रचंड अनावर होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता निकी म्हणत असते जयला, जोपर्यंत मी या दोघांना मारत नाही ना तोपर्यंत माझ्या जीवाला काही शांतता भेटत नाही. तेव्हा जय म्हणतो, त्यावर एकच उपाय आहे, त्या दोघांमध्ये फूट पाडली पाहिजे. आणि आता त्यांच्या प्लॅनची ते तयारी करत असतात. इकडे मात्र पूर्ण गावामध्ये बॅनर लागतं की राया मात्र आता डबल हप्ता घेणार आहे आणि हे मात्र प्रत्येक दुकानावर बोर्ड लावलेला असतो. त्यामुळे मंजिरी ते बघून चिडते आणि रायाला जाब विचारते, काय हे तू डबल हप्ता घेणार का? तर तेव्हा राया म्हणतो, हो, आता डबल हप्ता द्यावाच लागणार आहे. तर आता निक्की आणि दुसरीकडे जय मात्र खुश होतो. तर इकडे मात्र मंजिरी आता तिच्या बहिणीला म्हणते, मला खात्री आहे राया कुठल्याही गरीबाला असं लुटणार नाही, पैसे घेणार नाही, नक्कीच यामागे त्या निकीचा काहीतरी प्लॅन आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.